मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत 6 स्पर्धक हे पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. आता बघा, हा पहिलाच आठवडा आहे, त्यामुळे इव्हिक्शन होईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे ना की यावेळी म्हणजे पहिल्या आठवड्यात इव्हिक्शन होऊ नये, कारण पहिला आठवडा आहे ना स्पर्धकांना गेम समजण्यातच निघून जातो. आणि यावर्षी जे बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धक आलेत ना, तर याच्यातील बहुतांश सदस्यांना आहे ना गेमच समजलेला नाही आहे. त्यामुळे माझं असं पर्सनल मत आहे की पहिल्या आठवड्यात इव्हिक्शन होऊ नये आणि हे जे काही नॉमिनेट झालेले कंटेस्टंट आहेत तर हे सगळे चांगले आहेत, भविष्यात चांगला गेम दाखवतील अशी अपेक्षा आहे. तर बघूया या 6 सदस्यांना सध्या प्रेक्षकांचा सपोर्ट कसा मिळतोय, सध्याचा वोटिंग ट्रेंड काय सांगतो. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये 6व्या क्रमांकावर आहे ते म्हणजे पुरुषोत्तम दादा पाटील. बघा, पुरुषोत्तम दादाचा ना बिग बॉसच्या घरामध्ये जास्त असा गेम नाही. जेव्हा पुरुषोत्तम दादावरती एखादी गोष्ट येते, त्यांना जर एखादा कोणी बोलला तरच ते आपले मत व्यक्त करताना दिसतात. बाकी सध्या जे काही बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे त्याच्यावरती ते एक भ्रसुद्धा काढत नाही. एकही वर्षात ना एवढं बोलते किंवा सध्या जी काही फायटिंग चालू आहे, मारामारी चालू आहे, याच्यावरती पुरुषोत्तम दादा एक शब्दसुद्धा बोलत नाही. हे कारण आहे. दुसरं म्हणजे पुरुषोत्तम दादाचं असं बाहेर फॅन फॉलोविंग जास्त नाही आहे, तर त्याचासुद्धा कुठेतरी तोटा जो आहे ना तो महाराजांना बसताना दिसतोय आणि महाराज सध्या 6व्या क्रमांकावरती आहे. 5व्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर इथे आहे योगिता चव्हाण. कालपर्यंत योगिता चव्हाणला बऱ्यापैकी वोटिंग होत होती, कारण ज्या पद्धतीने योगिताने एक स्टँड घेतला होता, त्या ग्रुप विरुद्ध ती बोलली होती, स्वतःचं आपलं वैयक्तिक मत तिने मांडलं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी लोक तिला वोटिंग करताना दिसत होती. परंतु आत्ता काल आणि आज आहे ना योगिता बिग बॉसच्या घरामध्ये काहीच करताना दिसत नाही आहे, त्यामुळे ती सध्या 5व्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर इथे आली ती कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकर मला ना खूप स्ट्रॉंग वाटत होती, चांगला गेम खेळेल ती, निखिलला जबरदस्त फाईट देईल असं वाटत होतं, परंतु ती सध्या बिग बॉसच्या घरामध्ये रडताना दिसते. आज तर काय तिला भांडी घासायची नाही आहे त्यामुळे ती रडते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ती रडताना दिसते. त्यामुळे हा रडण्याचा गेम नाही, हा खेळण्याचा गेम आहे. अंकिताला हे समजलं पाहिजे. सध्या अंकिता चौथ्या क्रमांकावरती आहे. तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर इथे आहे त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. बघा, वर्षाताई आहे ना ह्या बिग बॉसच्या घरातील सगळ्यात ज्येष्ठ सदस्य आहेत. सध्या निकी वर्सेस वर्षाताई जो काही गेम चालू आहे ना तो प्रेक्षकांना आवडतोय. निकी ज्या पद्धतीने ज्या खालच्या पातळीवरती वर्षाताईंना बोलतायत, तर हे प्रेक्षकांना अजिबात आवडताना दिसत नाही आणि याची सगळी सिंपती आहे ना ती वर्षाताईंना मिळते. मी सोशल मीडियावर बघतो ना तेव्हा वर्षाताईला भरपूर सारा सपोर्ट मिळताना दिसतोय, त्यामुळेच वर्षाताई ह्या तिसऱ्या क्रमांकावरती आहे. दुसऱ्या आणि पहिल्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली ना तर इथे जबरदस्त टक्कर पाहायला मिळते. दुसऱ्या क्रमांकावर तो म्हणजे आपला गुलीगत धोका म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला ज्या पद्धतीचं वोटिंग होतंय ना, जबरदस्त. सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येक जण टार्गेट करताना दिसते, तर हे कुठेतरी बाहेर प्रेक्षकांना आवडत नाहीये. काल ज्या पद्धतीने सूरज चव्हाणला बिग बॉसने बोलून घेतलं आणि जो काही एनर्जी डोस दिलाय, आणि सूरज चव्हाण आहे ना एकदम फुल फॉर्ममध्ये आलेला आहे, अगदी कॉलर बिलर ओढू, गुलीगत धोका वगैरे. तर आपली आशा करूया, तर आपण आता आशा करूया की सूरज चव्हाण आहे ना हा चांगला गेम दाखवेल. काल थोडंसं त्याने निखिलला घेतलं होतं, म्हणजे अनपेक्षित होतं की निखिल हा बोलेल की तू इथे बसली होती म्हणून तिच्या विरुद्ध तो बोलला, तर हे कुठेतरी लोकांना आवडते, म्हणजे तो गेम खेळतोय आता, त्यामुळेच लोकांचा सपोर्ट, प्रेक्षकांचा सपोर्ट सूरजला मिळतोय आणि सूरज सध्या दुसऱ्या क्रमांकावरती आहे. पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे DP दादा म्हणजेच धनंजय पोवार. बघा, धनंजय दादाचा असा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त काही गेम दिसलेला नाही, परंतु त्याची बाहेर आहे ना फॅन फॉलोविंग जबरदस्त आहे, त्यामुळे सध्या त्याला जबरदस्त अशी वोटिंग होताना दिसते. पण सूरजला सुद्धा तगडी वोटिंग सध्या दिसते. या दोघांमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळते. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये पहिल्या क्रमांकावर येतो म्हणजे DP दादा, यानंतर सूरज चव्हाण, तिसऱ्या क्रमांकावर आहे वर्षाताई उसगावकर, चौथ्या क्रमांकावर आहे कोकण हाटेडकर, अंकिता वालावलकर, त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे योगिता चव्हाण आणि अगदी शेवटी महाराज आहेत. आता बघा, पहिल्याच आठवड्यात जर इव्हिक्शन प्रक्रिया पार पडली तर योगिता चव्हाण आणि महाराजांवरती या आठवड्यात म्हणजे पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. म्हणजे अशी शक्यता दिसते की जर इव्हिक्शन प्रक्रिया पार पडलीच तर कदाचित महाराज म्हणजे पुरुषोत्तम दादा पाटील हे बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतात असं मला वाटतं. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या स्पर्धकाला सध्या सपोर्ट करताय हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.